Shri Swami Samarth मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या जीवनात आलेले स्वामींचे अनुभव हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तेव्हा सर्वांनी मला एकटं पाडलं, तेव्हा स्वामी माझ्यासोबत होते. एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर नाही केली, पण ती गोष्ट झाल्यानंतर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन मी. जास्त मी स्वामींची सेवा नाही केली, पण सकाळ संध्याकाळ मी माळ जपली आहे, तेवढंच मी केलं आहे. पण स्वामींनी त्याच्यात पण मला फळ दिले आहेत लवकरच. खूप मोठ्या संकटातून स्वामींनी मला बाहेर काढले. तेव्हा संकटात होते तेव्हा फक्त माझ्या मम्मीने एकच गोष्ट सांगितली की तू एकशे आठ वेळा स्वामींचा जप कर. बरं, मी तेवढेच के तेवढंच केलं आणि त्याच्या दोन महिन्यानंतर मला जे मी मागितलं स्वामींकडे ते मला पूर्ण केलं आहे. म्हणून मी स्वामींवर पहिले विश्वास ठेवत नव्हते ना काय करत होते. जेव्हापासून मी स्वामींचा जप करायला लागले तेव्हापासून माझ्यासोबत खूप चांगलं चांगलं घडलं आहे. तुम्ही पण स्वामी सेवा करा. स्वामींच्या आलेल्या अनुभवामुळे मी माझ्या मुलाचं नाव स्वामी ठेवलं आहे. कारण प्रेग्नन्सीमध्ये पण खूप माझ्या अडचणी आल्या त्या की सातव्या महिन्यात डिलिव्हरी होण्याचे खूप चान्सेस होते, टोटली बेड रेस्ट सांगितलेला. तेव्हा फक्त मी स्वामींचा जप केला, बाकीचं काहीच केलं नाही. तर बरोबर माझी डिलिव्हरी मा जी ड्यू डेट दिली ती त्याच डेटवर झाली ती पंचवीस तारखेला. तर मग स्वामी आहे, लोक विश्वास ठेवत नाही पण खरंच स्वामी आहे. तुम्ही त्यांची जेवढी सेवा करसाल तेवढे तुम्हाला चांगलं फळं देतात स्वामी. आणि असंही नाही की तुम्ही घरात खूप देवासमोर बसूनच तुम्ही जप केलं पाहिजे. कुठेही असले तरी तुम्ही जप केलं. मा मी कुठेही असले तरी मी स्वामींचा जप करते. असं नाही की मी माळ घेऊनच जप करते वगैरे, काही तसं नाही. मी बोटांवर मोजते की किती वेळा मी एकशे आठ वेळा करते. तर मी सकाळ संध्याकाळ कुठेही असले, प्रॉब्लेममध्ये असले तर मी स्वामींचा जप करते. तर तुम्ही पण नक्की करा आणि तुम्हाला पण अनुभव चांगलेच येईल. आणि अडचणी अडचणीच्या वेळेस फक्त स्वामीसोबत असतात. आता पण मी खूप डिप्रेशनमध्ये चालले होते, पण मला असे काही काही व्हिडिओज आले माझ्यासमोर की असं वाटलं की आपण पण ब्लॉग बनवावं. म्हणून मी की स्वामींचा इशारा होता की ब्लॉग बनव म्हणून, म्हणून मी ब्लॉग बनवला. नाहीतर मी एवढ्या वर्ष झाले की मोबाईल आहे, सगळं आहे, पण मी कधी ब्लॉग बनवायची डेअरिंग नाही केली. आणि लोकं काय म्हणतील हा प्रश्न मेन झाला आहे माझं. काय खूप नावं ठेवले लोकांनी, त्याच्यामुळे मी आता पहिला विचार करते लोकं काय म्हणणार. म्हणून मी ब्लॉग बघून असं वाटलं की मी पण बनवावं, म्हणून मी बनवायला घेतला ब्लॉग. पण तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. Thank you for watching. Shri Swami Samarth.